हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली welcome आहे सगळं आपल्या लाईव्हमध्ये यूट्यूब फॅमिलीचं. या लवकर, लाईक कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी. या फटाफट फटाफट. बघू म्हणलं आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली येते का, त्यासाठी आपण लाईव्ह चालू केलेला आहे. लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, लाईक करा, कमेंट करा. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झाले का सगळ्यांचे? नक्कीच कमेंट करून सांगा आणि या लवकर लवकर. बघू अजून आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला आली नाही, वाट बघू आपण, येते सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा आणि या पटापट सर्वांनी. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. Welcome आहे युट्यूब फॅमिलीचं. चला चला लवकर लवकर या. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. तर आपलं लाईव्ह चालू करून एक मिनिट झालेला आहे, आपण वाट बघूया. नक्कीच आपली युट्यूब फॅमिली येते लाईव्हला. तुमचे जेवण झाले का सांगा बरं पटापट पटापट. जेवण झाले का युट्यूब फॅमिली? तुमचे जेवण झाले का सगळ्यांचे? नक्कीच सांगा आणि लाईव्ह मध्ये या फटाफट. लाईव्ह चालू झालेला आहे आपला. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असतात तर चॅनलला सब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन येत राहील. हाय सर्वांना, काय चाललंय बाकी सगळ्यांचं? कसे आहेत तुम्ही सर्वजण? लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय सांगा. या बरं लवकर लवकर. बघू अजून आपली युट्यूब फॅमिली आली नाही लाईव्हला, वाट बघूया आपण, नक्कीच येते सगळे. हाय दादा, लाईक करा. तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सब करा. चला चला लवकर लवकर या. आपला लाईव्ह चालू करून दोन मिनिटं झालेत बरं का. तर अजून कोणी आलं नाहीये, आपण वाट बघूया थोडे वेळ, नक्कीच येते ना आपली युट्यूब फॅमिली. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी, शिशिवून बघू नका. चला लवकर लवकर या. जेवण झाले का सगळ्यांचे? नक्कीच कमेंट करून सांगा.
Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन केल्याबद्दल thank you. Comment बॉक्समध्ये या सर्वांनी. मराठीमध्ये कमेंट करा दादा, तुमचं welcome आहे माझ्या चॅनलमध्ये. मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. चला लवकर लवकर या बाकी सगळेजण आपल्या लाईव्हमध्ये. फटाफट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. Welcome आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. कहाँ से हो, कहाँ से कहाँ से हो मैडम? आ, दा भाई साहब मेरा लाइव ठाणे से चालू है. आप कहाँ से देख रहे हो कमेंट करके जरूर बताना. आपका मेरे चैनल में स्वागत है. लाइक नहीं किया हो तो लाइक डन कर दो. खाना पीना हो गया कि आप सभी का कमेंट करके जरूर बताना. चला चला लवकर लवकर लाईक कमेंट करायचे सर्वांनी. आपल्या लाईव्ह मध्ये यायचं. Welcome आहे सगळ्यांचंच लाईव्ह मध्ये. लाईव्ह कडून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असताना आपल्या चॅनलवर तर चॅनलला सब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे लाईव्हचे नोटिफिकेशन येत राहील. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, लवकर लवकर या, लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. Welcome आहे पुन्हा तुमचं सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर, असं लाईव्ह बघू नका, गपचूप गपचूप लाईक कमेंट करा. साई दादा नमस्कार. नमस्कार साई दादा, तुमचं welcome आहे माझ्या चॅनलमध्ये. लाईक करा आणि जेवण झाले का नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर बाकीच्यांनी या फटाफट फटाफट. वाट बघते तुमच्या कमेंटची, तर त्यासाठी सर्वांनी लाईव्ह मध्ये या, कमेंट करा. जेवण झालं का? आ, हो जेवण झालं आमचं. तुमचं झालं का? तुमचं जेवण झालं का साई दादा? हो. काय खाल्लं तुम्ही आज? Welcome आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी. आणि असा गपचूप आपला लाईव्ह बघू नका. माझा डीपी कसा आहे मग? अच्छा, तुमचा डीपी ना, तुमच्या डीपी वर जेसीबीचा सिम्बॉल आहे. छान आहे, मस्त आहे. तर लवकर लवकर या, लाईक कमेंट करा.
मेथी भाजी पोळी, वा वा वा, मेथीची भाजी चपाती खूप छान लागते. तर welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी. एक सव्वा एक होतोय. साईदादा आपण नंतर लाईव्ह चालू करू का? आपली युट्यूब फॅमिली आली नाही अजून. फॅमिली मेंबर डीपी आहे तो. फॅमिली मेंबर डीपी आहे तो. मला तर जेसीबी दिसतंय ना हो. अच्छा, तुम्ही काय करा माहितीये का, माझ्या लाईव्हला माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मग मी तुमची डीपी बघते. माझ्या शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओला कमेंट करा दादा, मग मी तुमची डीपी बघते. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली welcome आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कडून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. जेसीबी घेतला, फॅमिली मेंबर आहे. अच्छा, म्हणजे जेसीबी मध्ये फॅमिली मेंबर आहेत का? तर लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. साई दादा, थोड्या वेळाने आपण लाईव्ह चालू करूया, तीन चारच्या आसपास. अजून आतापर्यंत कोणी आलं नाही आपल्या लाईव्ह मध्ये. हो हो, चालते चालते. बाय बाय, यानंतर चार वाजता या.